लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यभरात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. आचारसंहितेच्या नियमानुसार पन्नास हजार रुपयेपेक्षा जास्त रकमेची वाहतूक करण्यास प्रतिबंध घालण्यात आले आहेत. निवडणूक काळात पैशांचा गैरवापर होऊ नये यासाठी अनधिकृतपणे पैशांची होणारी वाहतूक थांबवावी या उद्देशाने गेल्या अनेक दिवसांपासून प्रशासनाच्या वतीने राहुरी तालुक्यात एस एस टीचे भरारी पथके तैनात करण्यात आली आहेत. तसेच नाकाबंदी करून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कसून तपासणी सुरू आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार राहुरी कृषी विद्यापीठ येथील एस एस टी क्रमांक दोनचे प्रमुख अन्सार आतार यांच्यासह राहुरी पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक एम एस कारेगावकर व अविनाश दुधाडे यांनी दहा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजेदरम्यान राहुरी फॅक्टरी परिसरात श्रीरामपूर राहुरी रोडलगत नाकाबंदी करून वाहनांची तपासणी सुरू केली. यावेळी राहुरी शहरातील नगर अर्बन बँक कर्मचारी हे सफेद रंगाच्या स्कॉडा चारचाकी वाहन क्रमांक एम एच बारा सी आर चोपन्न एक्कावन्न या गाडीमध्ये तीन पिशव्या भरून पन्नास लाख रुपये रोख रक्कम घेऊन जात असताना मिळून आले.
आमचे एस एस टी पथक क्रमांक एक राहुरी फॅक्टरी या ठिकाणी तैनात होती आणि त्या अनुषंगाने त्या एस एस टी पथक क्रमांक एकचे प्रमुख ए व्ही अत्तार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार एकोणावीस रोजी बारा वाजता श्रीरामपूर राहुरी फॅक्टरी रोडवर वाहन क्रमांक एम एच बारा सी आर चौपन्न एक्कावन्न हे पांढऱ्या रंगाच्या स्कोडा कंपनीच्या वाहनाची ज्यावेळेस त्यांनी झडती घेतली त्यावेळेस सदरच्या वाहनामध्ये त्यांना रोख रक्कम पन्नास लाख आढळून आलेली आहे. अधिक चौकशी केली असता सदरची जी रक्कम होती ती नगर अर्बन बँक बेलापूर शाखा या बँकेची होती आणि त्यांच्याकडून ही रक्कम जमा करण्यासाठी A D C C bank Rahuri factory शाखा या ठिकाणी जात होती. तथापि निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या काही गाईडलाईन्स आहेत आणि रकमेची जी काही वाहतूक करण्यासाठीचे जे काही नॉर्म्स आहेत किंवा ज्या काही अटी शर्ती त्या ठिकाणी घालून दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने तपासणी केली असता काही बाबी या संबंधाने तपासणी अधिक गरजेचे होते. त्या अनुषंगाने आम्ही ही सदरची जी रक्कम होती ती या ठिकाणी जप्त केलेली आहे. सदरची रक्कम बँकेने त्यांच्या अधिकृत वाहनातून वाहतूक करणे अपेक्षित होते, तथापि ही जी रक्कम ते वाहतूक करत होते ती एक खाजगी गाडीतून वाहतूक करत होते. त्या अनुषंगाने आम्ही सदरची जी रक्कम होती आज आमच्या ताब्यात घेतलेली आहे आणि ताब्यात घेऊन सदरची रक्कम जिल्हा कोषागार अधिकारी अहमदनगर यांच्याकडे पुढील कार्यवाही हो होईपर्यंत त्यांच्याकडे ट्रेझरीमध्ये जमा करत आहोत.
अ, वाहतूक करत असताना वाहतुकीची जी एस ओ पी आहे त्या अनुषंगाने अ, वाहतूक करत असताना अ, संबंधित वाहनासोबत सुरक्षा रक्षकांचं असणं अपेक्षित होतं. त्या वाहनामध्ये सुरक्षा रक्षक नव्हते त्यांच्यासोबत. त्याचबरोबर अ, सदरची जी काही रक्कम ती वाहतूक करत आहेत अ, त्या अ, वाहतुकीबद्दल त्यांनी अ, निवडणूक विभागाला कळवणे अभिप्रेत होते, असं पण त्यांच्याकडून कोणतंही कम्युनिकेशन झालेलं नाही. त्याचबरोबर अ, ते जी वाहतूक करत होते ते वाह वाहन बँकेचे अधिकृत वाहन असायला हवे होते, परंतु सदर केसमध्ये प्रकरणामध्ये ही वाहन अ, वैयक्तिक मालकीची आढळून आलेली.
सदर रक्कम ही राहुरी येथील एका बँकेत जमा करण्यासाठी नेत असल्याचे नगर अर्बन बँक कर्मचारी यांनी सांगितले, अशी माहिती मिळाली आहे. मात्र सदर रक्कम ही पन्नास हजार रुपये पेक्षा जास्त असल्याने कारवाई करत एस एस टीच्या भरारी पथकाने सदर रक्कम ताब्यात घेतली. यावेळी राहुरीचे तहसीलदार फसेउद्दीन शेख व नायब तहसीलदार गणेश तळेकर व इतर कर्मचाऱ्यांनी सदर रकमेचा पंचनामा करून ती रक्कम नगर येथील कोषागार विभागात जमा करण्यासाठी पाठविली आहे. सदर प्रकरणाची चौकशी प्रशासनाकडून सुरू आहे. एस पी चोवीस ताससाठी मीनाश पटेकर, राहुरी.